हॅलो, मी Sunita Parate, cook with Sunita Parate ह्या चॅनलमध्ये मी तुमचे स्वागत करत आहे. आज आपण बघणार आहोत मुगाची डाळ टाकून केलेली परवरची भाजी. पण त्याआधी माझा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर मग आपण परवरची भाजी करायला घेऊया. पर त्या आधी आपण बघायचं आहे की अनेक प्रकारे आपल्याला ही परवरची भाजी अनेक प्रकारे फायदेशीर आहे. त्यामध्ये जीवनसत्वे आणि खनिजे देखील भरपूर प्रमाणात आहे. परवरची भाजी ही नियमित खाल्ल्याने अनेक प्रकारचे फायदे आपल्याला मिळतात. पचन सुधारते व रक्तातील साखरेची पातळी देखील नियंत्रित ठेवण्यास मदत करते. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी अर्धा किलो परवर घेतलेले आहे व स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आपल्याला परवरचे दोन्ही साईडचे देठ हे काढून घ्यायचे आहे. आता हे मी सगळे देठ हे काढून घेत आहे. आता त्यानंतर आपल्याला परवरचे वरचे सगळे सालं काढून घ्यायचे आहे, म्हणजे खाताना आपल्याला असे कचकच लागणार नाही. इथे मी सगळे सालं काढून घेतलेले आहे. आता आपल्याला पाहिजे त्या आकारामध्ये आपल्याला हे परवर कट करून घ्यायचे आहे. मी इथे बारीक बारीक फोडी करून घेतलेले आहे आणि त्याबरोबर कोथिंबीर देखील ही कापून घेतलेली आहे. इथे आपल्याला परवर कट करताना परवरमध्ये काही बिया पण असतात, तर त्यामध्ये जर काही पिकलेल्या बिया जर आपल्याला काढायच्या असतील तर आपण काढू शकता किंवा आपल्याला जर ठेवायचे असेल तर ठेवू पण शकतो, कारण त्या छान लागतात. पण मी इथे काढून घेतलेले आहे. आता मी इथे एक पॅन घेतलेला आहे व पॅनमध्ये मी तेल गरम करून घेत आहे. आता यामध्ये मी एक चमचा मोहरी घालून घेत आहे. मोहरी तडतडली की आपल्याला एक चमचा जिरे घालून घ्यायचा आहे. मोहरी आणि जिरे तडतडली की इथे मी एक कांदा कट करून ठेवलेला आहे, तो छान असा परतवून घ्यायचा आहे. बघा, कांदा छान परतला पाहिजे म्हणून मी चवीनुसार इथे मीठ घालून घेत आहे. त्याच्यानंतर मी अद्रक, लसूण, हिरवी मिरचीची थोडी पेस्ट घालून घेत आहे. त्यानंतर मी इथे एक टमाटा कापून ठेवलेला आहे, तो आपल्याला इथे टाकायचा आहे व हे सगळं आपल्याला व्यवस्थित छान असं परतवून घ्यायचं आहे. चिमूटभर हिंग घालून घ्यायचं आहे. आता हे छान असं मस्त परतवून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला एक वाफ काढून घ्यायची आहे. बघा, छान अशी वाफ निघालेली आहे. टोमॅटो पण आपला स्मॅश झालेला आहे, छान शिजलेला आहे. यावर आता मी थोडीशी कोथिंबीर घालणार आहे व अर्धा टीस्पून आपल्याला हळद घालून घ्यायची आहे. आता यामध्ये मी जी मुगाची डाळ भिजत घातलेली होती ती आपल्याला छान परतून घ्यायची आहे व ती परतत असताना आपल्याला थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे.
बघा, आणि नंतर परत एकदा आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे. मुगाची डाळ ही आपल्याला एक तास आपण भिजत घातल्यामुळे मुगाची डाळ शिजायला वेळ लागत नाही. यामध्ये मी आता एक चमचा धनेपूड घातलेली आहे. एक चमचा आपल्याला मसाला घालायचा आहे. मसाला हा घरचाच आहे व तिखटपणानुसार आपल्याला तिखट घालून पुन्हा छान असं परतवून घ्यायचं आहे. छान आपल्याला इथे वाफ काढून घ्यायची आहे. बघा, छान मुगाची डाळ अशी शिजत आलेली आहे. आता आपण यामध्ये परवरची भाजीची कट करून ठेवलेली आहे ती आपल्याला घालून घ्यायची आहे. इथे मी पूर्ण परवरची भाजी कट केलेली ही पूर्ण घालून घेत आहे. छान अशी परतवून घ्यायची आहे. आपण त्याच्यावरचे सालं काढून घेतल्यामुळे भाजी शिजायला वेळ लागत नाही. आणि पुन्हा छान अशी वाफ काढून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता, मध्ये मध्ये तिला असं स्टर करत राहायचं आहे. बघा, भाजीला देखील पाणी सुटलेलं आहे. भाजी पण अशी छान शिजत आलेली आहे. बोटाने एकदा तिला दाबून बघायचं आहे आणि पुन्हा आपल्याला छान अशी वाफ काढून घ्यायची आहे. बघा, छान अशी आपली भाजी झालेली आहे. आता आपल्याला यावर कोथिंबीर ही घालून घ्यायची आहे. तुम्ही नक्की एकदा करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आता ही भाजी आपल्याला आपण पोळी बरोबर देखील खाऊ शकतो, पण भाकरी बरोबर तर अतिउत्तम लागते. लहान मुलांना देखील आवडेल अशी ही भाजी आहे. या भाजी खाल्ल्याने आपल्याला खूपच फायदे मिळतात. रक्तातील साखरेची पातळी देखील नियंत्रित ठेवता येते व जीवनसत्वे खनिजेने भरपूर आहे अशी ही भाजी तुम्ही एकदा नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. बघा, आपली भाजी तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. धन्यवाद.